इसवी सन एकोणीसशे सहासष्ट सालची गोष्ट. दिल्ली शहरात फकीरांचा एक गट दाखल झाला. आलमगीर औरंगजेब यांचा दीदार करून त्यांचा अनुग्रह प्राप्त करण्यासाठी अत्यंत दूरच्या प्रांतातून दिल्ली येथे आगमन झाल्याचे ते फकीर सांगत होते. आलमगीर औरंगजेब याची राजधानी असलेल्या चोख सुरक्षा आणि कडेकोट बंदोबस्त असलेल्या दिल्ली शहरात वेगवेगळ्या सरायामध्ये या फकीरांनी वास्तव्य केले. दिवसभरात शहरात फिरायचे आणि त्या समृद्ध शहराची पूर्ण माहिती बेमालूमपणे गोळा करायची. हा फकीरांचा गट म्हणजे महाराजांच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख Bahirji Naik यांचे सहकारी होते. कुणी फकीर तर कुणी दरवेशी, कुणी नौटंकीवाले असे सोंग घेऊन हे सारे लोक दिल्लीत पसरले होते. पुढे आग्र्याहून बादशहाच्या कैदेतून सुटका करून घेताना शिवाजी महाराजांना बहिर्जींनी गोळा केलेल्या या माहितीचा खूप उपयोग झाला. Bahirji Naik यांनी आपल्या कौशल्याच्या जोरावर गुप्तचर यंत्रणा कशी राबवली ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Atul Chavan Khade Bolवर आपले स्वागत करतो. दिवसभर बहुरुप्याचे खेळ करून पोट भरणारे Bahirji एकदा राजे मोहिमेवर ते असताना त्यांना भेटले. Bahirji Naik कुणाच्याही नकला वेषांतर करायला अगदी पटाईत होते. तसेच ते बोलण्यातही हुशार होते. महाराजांनी त्यांच्यातले कसब ओळखले. स्वराज्य निर्मितीच्या कामाला उपयोगी पडतील हे जाणून त्यांना त्या गुप्तहेरीच्या कामात रुजू करून घेतले. Bahirji Naik हे फकीर, वासुदेव, कोळी, भिकारी, साधू, बैरागी, सोंगाडे, जादूगार, संत आदी कुठलेही वेषांतर करण्यात पटाईत होते. पण फक्त वेषांतरच नाही तर समोरच्या माणसाच्या नकळत त्याच्या तोंडातून शब्द चोरण्याचं चातुर्य सुद्धा त्यांच्याकडे होतं. ते विजापूरच्या आदिलशहा आणि दिल्लीचा बादशहा यांच्या महालात वेषांतर करून जात व खुद्द आदिलशहा व बादशहा यांच्याकडून पक्की माहिती घेऊन येत होते. हेर असल्याचा संशय जरी आला तरी कत्तल करणारे हे दोन्ही बादशहा नाईकांना एकदा देखील पकडू शकले नाहीत. यातच Bahirji Naik यांची बुद्धिमत्ता व चातुर्य दिसून येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर खात्यात जवळजवळ तीन ते चार हजार गुप्तहेर असायचे. या सर्वांचे नेतृत्व नाईकांकडे होते. ते सर्व गुप्तहेर नाईकांनी विजापूर, दिल्ली, कर्नाटक, पुणे इत्यादी शहरात अगदी हुशारीने पसरवले होते. चुकीची माहिती देणाऱ्यास कडेलोट हा पर्याय नाईकांनी ठेवला होता. त्यांनी गुप्तहेर खात्याची जणू एक भाषाच तयार केली होती. ती भाषा फक्त नाईकांच्या गुप्तहेरांना कळे. त्यात पक्ष्यांचे, वाऱ्यांचे आवाज असत. कुठलाही संदेश द्यायचा असल्यास त्या भाषेत दिला जाई. महाराज आज कुठल्या मोहिमेवर जाणार आहेत हे सर्वात आधी नाईकांना माहीत असायचे. त्या ठिकाणची खडानखडा माहिती नाईक काढत व शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचवीत. असे म्हटले जाते की महाराजांच्या दरबारात नाईक जर वेषांतर करून आले तर ते फक्त शिवाजी महाराजच ओळखायचे. थोडक्यात दरबारात Bahirji Naik नावाचा इसम नाहीच अशी सर्वांची समजूत असायची.
Bahirji Naik फक्त गुप्तहेरच नाही तर लढवय्ये देखील होते. तलवारबाजीत दांडपट्ट्यात ते निष्णात होते, कारण गुप्तहेरांना कधीही कुठल्याही प्रसंगाला सामोरे जावे लागायचे. एखादी अफवा पसरवायची असल्यास किंवा शत्रूला चुकीची माहिती पुरवायची असल्यास ते काम ते अगदी चतुराईनं करत. छत्रपती शिवाजीराजे व संभाजीराजे जेव्हा दिल्लीच्या बादशहाच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याला भेटायला गेले असताना त्याआधीच दिल्लीत नाईकांचे गुप्तहेर दाखल झाले होते, कारण महाराजांना काही दगाफटका होऊ नये याची त्यांनी पूर्ण काळजी घेतली होती. त्यासाठी त्यांनी आपले साडेचारशे गुप्तहेर वेगवेगळ्या वेशात दिल्लीच्या कान्याकोपऱ्यात लपवले होते. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रत्येक घटनेत गुप्तहेर म्हणून त्यांचा सहभाग असायचा. त्यात अफजल खानाचा वध, पन्हाळ्यावरून सुटका, शाहिस्ते खानाचे बोटे तोडणे, पुरंदरचा वेढा किंवा सुरतेची लूट असो, अशा प्रत्येक प्रसंगात Bahirji Naik महाराजांचे अर्धे काम पूर्ण करत असत. राज्याभिषेक करताना महाराजांनी ज्या अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली होती त्यात Bahirji Naik हे गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते. सुरतेची लूट चालू असताना जॉर्ज ऑक्झेंडन हा इंग्रज वखारवाला आपली वखार वाचवण्यासाठी शिवाजी महाराजांची विनवणी करावयास गेला होता. तेव्हा महाराजांच्या बाजूला उभ्या असलेल्या इसम आणि आपल्या वखारी समोरच्या भिकाऱ्यात त्याला साम्य आढळले. त्याने ईस्ट इंडिया कंपनीला पाठवलेल्या अहवालात तसे नमूदही केले होते. इंग्रजांच्या कागदपत्रांमध्ये अशा रीतीनं बहिर्जीबद्दलचा उल्लेख आहे, पण आपल्याकडे मात्र फारसे काहीच उल्लेख सापडत नाहीत. महाभारत काळापासून आजपर्यंत राज्यव्यवस्थेबाबत जे जे सिद्धांत मांडले गेले आहेत त्यात गुप्तहेरांचे महत्त्व अधोरेखित केले आहेत. कौटिल्यानं तर आपल्या अर्थशास्त्र या ग्रंथात राज्य या संकल्पनेस मानवी शरीराची उपमा देऊन राजा हा त्या शरीराचा आत्मा, प्रधान मंत्रिपरिषद म्हणजे मेंदू, सेनापती म्हणजे बाहू आणि गुप्तचर म्हणजे राज्याचे शरीररूपी डोळेच आहेत आणि कान असल्याचे म्हटले आहे. हे डोळे आणि कान जितके सजग तीक्ष्ण असतील तितकेच राज्य सुरक्षित असते असा सिद्धांत कौटिल्य मांडतो. कुशाग्र बुद्धिमत्ता, समय सूचकता यांना साहसाची जोड देऊन Bahirji Naik यांनी शिवकाळात अचाट कामगिरी बजावली होती. Bahirji Naik यांच्या पूर्व इतिहासाबद्दल इतिहासात त्रोटक संदर्भ आहे. शिवाजी राजांनी अठरा पगड जातींना कर्तृत्व गाजवण्याची संधी दिली. त्यात रामोशी जातीच्या Bahirji Naik यांचा समावेश होता. Bahirji Naik स्वराज्याशी कसे जोडले गेले या बाबतीत इतिहासकारांमध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहेत. आपल्या जहागिरीच्या प्रदेशातील लांडग्या कोल्ह्यांचा बंदोबस्त करण्यासाठी या लांडग्या कोल्ह्यांना मारून त्यांचे शेपूट आणून देणाऱ्यास शिवरायांनी इनाम जाहीर केले. तेव्हा Bahirji Naik यांनी सर्वात जास्त शेपट्या आणून दिल्या आणि त्यांना शिवरायांनी हेरले असे काही इतिहासकार मानतात. तर शिमग्याचा खेळ पाहत असताना वेगवेगळे सोंगे वठवणारे Bahirji Naik शिवरायांच्या नजरेत भरले असे काही इतिहासकार सुद्धा म्हणतात. मतमतांतरे काहीही असोत, पण Bahirji स्वराज्याच्या अत्यंत प्राथमिक अवस्थेपासून शिवरायांसोबत होते हे निश्चित.
स्वराज्यावर पहिले सर्वात मोठे संकट आले अफजल खानाच्या रूपात. अफजल खान पंढरपुरात दाखल झाल्यापासून Bahirji याच्या सैन्यात सामील झाले होते असे बहुतांश इतिहासकार मानतात. Bahirji यांनी खानाच्या गोटाची इत्यंभूत माहिती काढली. खानाचे सैन्य किती आहे, त्यात पायदळ, घोडदळ, हत्ती, तोफा, दारुगोळा किती आहे, त्याच्या जवळचे लोक कोण, इथपासून ते खानाची दिनचर्या, त्याच्या सवयी इत्यादी विषयी खात्रीशीर माहिती बहिर्जींनी राजांपर्यंत पोहोचवली. इतकेच नव्हे तर खानाचा हेतू राजास जीवे मारण्याचा आहे असा निसंदिग्ध अहवाल Bahirji यांनी दिल्यानंतर शिवाजी महाराजांनी आपली व्यूहरचना पूर्णपणे बदलली. शिवाजी महाराज घाबरले आणि आता युद्ध होत नाही अशी वावडी उठवून खानाचे सैन्य बेसावध ठेवण्याचे काम Bahirji यांच्या हेरखात्यानं केले. प्रत्यक्ष भेटीच्या वेळी देखील खानाने चिलखत घातले नसल्याची आणि सय्यद बंडा धोकादायक असल्याची माहिती बहिर्जींनी पोहोचवली. पुढचा इतिहास सर्वश्रुत आहे. पन्हाळ्याहून शिवाजी महाराजांची सुखरूप सुटका करण्याचे श्रेय जसे बाजीप्रभू आणि शिवा काशीदकडे जाते तसेच ते Bahirji यांच्याकडे देखील जाते. शाहिस्ते खान प्रसंगात देखील त्यांच्या सैन्यात घुसून संपूर्ण माहिती अचूकपणे काढण्याचे काम Bahirji यांनी केले. शाहिस्ते खान प्रसंगात देखील त्याच्या सैन्यात घुसून संपूर्ण माहिती अचूकपणे काढण्याचे काम Bahirji यांनी केले. उदाहरणार्थ, रात्री पहारे सुस्त असतात, इथपासून ते खान कुठे झोपतो, भटारखान्यापासून जनानखान्यात जाणारा रस्ता कच्च्या विटांनी बंद केला आहे, हाच रस्ता महाराजांनी खानापर्यंत पोहोचण्यास वापरला पण तो बंद आहे हे ऐनवेळी समजले असते तर योजना फसण्याची शक्यता होती. तसेच रमजानचा महिना चालू असल्यामुळे रात्री पहारे सुस्तावलेले असतात इत्यादी तपशिलावर माहिती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांनी शाहिस्ते खानावर हल्ला करण्याची योजना आखली आणि ती यशस्वी केली. राजे सहिष्णु वृत्तीचे होते, पण राज्यावर आलेले संकट नष्ट करण्यासाठी त्यांनी रमजान महिना संपण्याची वाट पाहिली नाही. गुप्तचर मग ते कोणत्याही काळातील असोत, त्यांना ग्लॅमर नसतेच, कारण ते हातात नंगी तलवार घेऊन शत्रूस आव्हान देत नाही किंवा रोमहर्षक लढाया जिंकत नाहीत. त्यांचा पराक्रम लोकांसमोर येत नाही, कारण त्या पराक्रमाचे साक्षीदार नसतातच. सेनानी लढाईत लढतात, पण गुप्तचरांना शांततेच्या काळात देखील लढावे लागते. ही लढाई बहुतेक वेळा संयम आणि बुद्धी यांची असते. सोंग घेणे, वेषांतर करणे सोपे असते, पण ते सोंग वठवणे कठीण काम असते. त्यासाठी जे सोंग आपण वठवणार आहोत त्याचा बारकाईनं अभ्यास करावा लागतो. गुप्तचरांच्या कामात प्रतिस्पर्ध्यावर अव्याहतपणे बौद्धिक कुरघोडी करणे अपेक्षित असते. सर्व बाबींचा विचार करता Bahirji Naik हे असामान्य व्यक्तिमत्व होते हे मान्य करावे लागेल. जेम्स बॉन्ड किंवा शेरलॉक होम्सचे पुस्तकात, सिनेमात जी कामगिरी केलेली आहे त्याहून सरस कामगिरी Bahirji Naik यांनी वास्तवात करून दाखवली आहे. हे इतिहासाचा अन्वयार्थ लावल्यानंतर लक्षात येते. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की शिवरायांचा तिसरा डोळा म्हणून वावरलेले हे व्यक्तिमत्व आपल्या साहित्यात आणि दृकश्राव्य माध्यमात दुर्लक्षित राहिले आहे. बालाजी पेंढारकर दिग्दर्शित Bahirji Naik हा एकोणीसशे त्रेचाळीस सालचा सिनेमा दोन चार छोटेखानी पुस्तकं, भूपाळगड, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील एकाकी समाधी आणि कुंभारकिनी धरणाला दिलेले Bahirji Naik सागर हे नाव, हीच काय ती आपण या सर्वोत्कृष्ट हेरास वाहिलेली आदरांजली. Bahirji Naik यांच्या मृत्यूबाबत ठोस माहिती उपलब्ध नाही. भूपाळगडावर हेरगिरी करताना त्यांचा मृत्यू झाला. लढाईत जखमी झालेल्या Bahirji यांनी भूपाळगडावर येऊन महादेवाच्या चरणी आपले प्राण सोडले, अशी आख्यायिका मात्र तत्कालीन बखरीत सापडते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला यासंबंधी अजून काही माहिती असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे Khade Bol चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.